श्री नरेंद्र मोदी यांनी भारताचे पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर ठाणगाव भाजपाच्या वतीनं लाडू पेढे वाटून फटाके जल्लोष. सिन्नर ठाणगाव येथे देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर ठाणगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लाडू पेढे वाटून फटाके फोडून व पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नावाच्या घोषणा देत देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. ठाणगाव बसस्टँड परिसरामध्ये परिसरात मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मोठ्या संख्येनं बीजेपी कार्यकर्ते हजर होते. आनंद उत्सव साजरा करताना भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस रामदास भोर, भारतीय जनता पार्टीचे तालुका ओबीसी अध्यक्ष मोहन आव्हाड, शिंदे गट तालुका अध्यक्ष गणेश पाटील शिंदे, तालुका युवा अध्यक्ष प्रमोद शिंदे, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र काकड, जिल्हा युवा उपाध्यक्ष यज्ञेश काळे, सरचिटणीस उपाध्यक्ष विष्णुपंत पाटोळे, राजेंद्र कांगणे, योगेश शिंदे, सागर शिंदे, युवा नेते प्रतीक शिंदे, माजी पोलीस अशोक काकड, भाऊसाहेब काकड, संतोष शिंदे, विनोद आंबेकर, नामदेव भाऊ शिंदे, दामू आंधळे, किसन आंधळे, संजय तापसे आणि राहुल आंधळे यावेळी उपस्थित होते.